महाड तालुक्यातील एमआयडीसी विभागात गेल्या अनेक वर्षापासून अनधिकृतरित्या टपरीधारकांनी अनधिकृत काम करून आपले व्यवसाय सुरू केले होते. मात्र या अनधिकृत व्यावसायिक धारकांवरती आज महाड एमआयडीसी प्रशासनामार्फत मोठी कारवाई करण्यात आली आहे. सर्व टपरीधारक व्यवसाय हे स्थानिक असल्यामुळे आक्रमक झाल्याचे चित्र यावेळेस पाहायला मिळाले. परिसरातील अनधिकृत बांधकामे व टपऱ्यांची अनधिकृत बांधकामे महाड एमआयडीसी प्रशासनामार्फत बुलडोझर लावून जमीनदोस्त करण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. लवकरच स्थानिक व्यावसायिकांकडून प्रतिक्रिया मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.